आपण पाहणार आहोत सरळव्याज व चक्रवाढ व्याजवरील प्रश्न पोलीस भरतीला आलेले 2021 ते 2024च्या दरम्यान. ह्यापूर्वी आपण भाग 1 भाग 2 घेतले, आज आपण भाग 3 पासून सुरुवात करणार आहोत. आपले क्लासमध्ये 5 जरी प्रश्न झाले तरी काय हरकत नाही. 5 प्रश्न तुम्हाला किती समजते ह्याला महत्त्व आहे, किती शिकवण्याला अर्थ नाही. आणि केलेल्या अभ्यासावर किती वेळेस रिव्हिजन करता ह्याला महत्त्व आहे, किती अभ्यास करण्याला महत्त्व नाही. हां, तर इकडं बघा प्रश्नात काय आहे. एका रकमेची 4 वर्षाची रास 1312 रुपये व 6 वर्षाची रास 1568 रुपये आहे, तर व्याजाचा दर काढा. त्यांनी काय काढा म्हटले आपल्याला? व्याजाचा दर काढायचा आहे. हे प्रश्न कुठे आलेला आहे? चंद्रपूर पोलीस 2024ला आलेला प्रश्न. हे प्रश्न लय IMP आहे. हे प्रश्न दरवर्षी येण्याची दाट शक्यता असते. रास म्हणजे काय? आपल्याला सर्वप्रथम रास माहिती असायला पाहिजे. रास म्हणजे कशाची बनते? रास ही मुद्दल प्लस व्याजाची बनते. म्हणून रास बरोबर आपण लिहून घेऊया. ज्या मुलांना माहिती नाही बेसिक, त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. रास बरोबर काय? मुद्दल प्लस व्याज. रास कशाची बनते? मुद्दल प्लस व्याज. इथपर्यंत कळालं. 4 वर्षाची रास 1312 रुपये व 6 वर्षाची रास 1568 रुपये आहे. तर वर्षातील कितीचा फरक आहे? 6 आणि 4 मध्ये 2 वर्षाचा फरक आहे. दिलेली रास आपण यांची करायची वजाबाकी, 1568 वजा 1312. ज्या विद्यार्थ्यांना उभी मांडणी आडवी मांडणी जमत नसेल त्यांनी उभी मांडणी ह्याप्रमाणे या साईडला करू शकता. 1568 मायनस 1312. 8 मधून 2 गेले 6, 6 मधून 1 गेला 5, 5 मधून 3 गेले 2, 1 मधून 1 गेला 0. किती आन्सर आला आपला? 256. 1568 मधून 1312 गेले 256. पण हे 256 काय आहे? हे 256 6 आणि 4 मधील फरक किती आहे? 2चा. म्हणून हे 2 वर्षाचं व्याज आहे. 2 वर्षाचं व्याज, 2 वर्षाचं व्याज आहे. पण आपल्याला काय काढायचं आहे? एका वर्षाचं व्याज किती व्हायला? एका वर्षाचं व्याज इकडे लिहूया आपण. एका वर्षाचे व्याज, एका वर्षाचं व्याज जर काढायचं राहिलं 256ला काय करायचं? 2 न भागायचं, म्हणजे निमपट होते.
बे बे एक बे, बे दुनी 4, एक बाकी राहिला, बे आठी 16. हे झालं एका वर्षाचं. एका वर्षाचं व्याज किती आलं आपलं? 128 रुपये. तर आपण हे घेऊ शकता किंवा हे घेऊ शकता. हे घेतलं म्हणजे हीच मुद्दल समजायची, हे घेतलं म्हणजे हीच मुद्दल समजायची. हे सोडवण्याची पद्धत आहे. 128ला काय करायचं आपण? 4नं गुणायचं. 128 गुणिले 4. ज्यांना अशी आडवी मांडण्यानं गुणाकार जर येत असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही येत असेल तर साईडला असं करू शकता. 4 8 32, 32ला 2, हाचाले 3, 4 दुनी 8, 8 आणि 3 11, 11ला 1, हाचाले 1, 4 1 4, 4 आणि 1 5. हे काय झालं? 4 वर्षाचं व्याज. 512 काय? 4 वर्षाचे व्याज. इथपर्यंत कळालं? हे झालं 4 वर्षाचं व्याज. हे आहे रास. रासमधून जर व्याज मायनस केलं तर काय भेटते? मुद्दल भेटणार आपल्याला. आपण काय करूया, 1312 मायनस 512. 1312 मधून जर 512 जर मायनस केले तर काय भेटणार आपल्याला? मुद्दल भेटणार. आधी मुद्दल काढून नंतर आपण दर काढणार. अशी आपण ह्या साईडला मांडणी करू शकतो. 1312 मायनस 512, 2 मधून 2 गेले 0, 1 मधून 1 गेला 0, 3 मधून 5 जात नाही म्हणून हे एक इकडे घेतलं तरी इकडं 0 बाकी राहणार. 13 मधून 5 गेले 8, तर 800 रुपये काय आपली मुद्दल. आपल्याकडे व्याज आहे, आपल्याकडे मुद्दल आहे, तर आपल्याला काढायचं काय आहे आता? दर काढायचा आहे. तर आपण ह्या साईडला मांडून घेऊया. दर काढायचा राहिले तर काय करतो आपण? व्याज हा वरती लिहितो. व्याज किती आहे? 512. व्याजासोबत नेहमी गुणाकारात काय असते? 100 भागिले छेदस्थानी काय असते? कालावधी. किती कालावधी आहे? 4 वर्ष. मुद्दल किती आहे? 800 रुपये. इथपर्यंत कळालं? ठीक आहे. 2 0 2 0 कट झालं. आपण काय करू, ह्याला 4 न भाग देऊया. 4 1 4, 1 बाकी राहिलं. 4 दुनी 8, इथं 3 बाकी राहिले. 4 8 32. इथपर्यंत कळालं? 8 1 8. किती बाकी राहिले? 4. 8 सकम 48. तर दर किती आहे? 16%. इकडं बघा, 16% दर. दिसतंय की नाही? दिसत असेल, पण 16 आपलं आन्सर आलं. शिकवण्याची पद्धत जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा पुढच्या व्हिडिओसाठी. तर आपण सुरुवात करूया प्रश्न क्रमांक 2ला. आपण पाहणार आहोत आता प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न काय आहे? कोणत्या कालावधीत 1000 रुपयाचे दर दशे म्हणजे दर साल दर शेकडा 10% दराने वार्षिक आकारणी केल्यास चक्रवाढ व्याजाने 1331 रुपये होतील. तर आपल्याला काय विचारलं? कोणत्या कालावधीत. कालावधी म्हणजे वर्ष, महिने, दिवस हे असते कालावधीचे प्रमाण. हा ऑप्शन काय आहे? 2 वर्ष, 5 वर्ष, 4 वर्ष, 3 वर्ष. हे आलेला आहे प्रश्न चंद्रपूर पोलीस 2024ला. तर हे सर्वप्रथम काय करायचं? चक्रवाढ व्याजाचा प्रश्न आहे. चक्रवाढ व्याजाने 1331 रुपये होतील, तर आपल्याला काढायचा आहे कालावधी. तर सर्वप्रथम काय करायचं आपण? 1331 ह्या संख्येवर आपण जर भर दिला, ज्या विद्यार्थ्यांना वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ पाठ असतील, वर्ग कमीत कमी 1 ते 30 पर्यंत आणि घनमूळ 1 ते 15 पर्यंत पाठ असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि पाढे पण जवळपास 20 पर्यंत किंवा 10 पर्यंत जरी पाठ राहिले तरी काही हरकत नाही. तर इकडं आहे का 1331 हे काय घनसंख्या आहे. काय घनसंख्या आहे? घनसंख्या कशी तयार होते? एका संख्येला आपण 3 वेळेस गुणलो म्हणजे घनसंख्या मिळणार. तर 11ला जर आपण 3 न जर गुणलो तर 1331 मिळणार. किती वेळेस गुणालो आपण? 3 वेळेस. ऑप्शनमध्ये आहे का 3? डायरेक्ट 3 वर्ष आहे. पेन न उचलता पण आपण हे सोडू शकतो. दुसरी गोष्ट आपण सूत्रानं पण सोडणार आहोत. तर सूत्रानं कसं सोडणार? हे 1000 रुपयाचे, 1000ला 1000 गुणिले 10% दर. जोपर्यंत व्याज 1000वर 331 वाढत नाही तोपर्यंत आपण कॅल्क्युलेशन करत राहायचं. हीच आहे शॉर्टकट. ह्याच्या एवढी शॉर्टकट पद्धत कुठेच भेटणार नाही. नाहीतर ऑप्शनमधून चेक करत राहाल तर लई टाईम लागेल, किंवा असं तुम्ही प्रश्नामध्ये सुद्धा लॉजिक लावू शकता. 1331 हे 11ची घनसंख्या आहे म्हणून हे 3 वर्षात राहणार. तर आपण हे दुसऱ्या पद्धतीनं 0 0 कट झाले, किती झाले? 100. हे 100 काय करायचे? 1000मध्ये मिसळायचे. व्याजावर व्याज असते, चक्रवाढ व्याज. हा, 1000मध्ये 100 मिसळले 1100, 1100चे 10% काढायचे. 2 0 2 0 कट झाले, किती झाले? 110. 110 काय करायचे? 1100मध्ये मिसळायचे, 1210.
1210चे 10%, 0 0 कट, 0 0 कट, इथं काय 121. नंतर ह्याची बेरीज जोपर्यंत 361 331 येत नाही तोपर्यंत आपण हे कॅल्क्युलेशन करायचं. हीच आहे सोपी पद्धत, ह्याच्यापेक्षा सोपी पद्धत तुम्हाला कुठेच भेटणार नाही. आणि दुसरी गोष्ट, घनसंख्या जर पाठ असेल तर तुम्ही पेन न उचलता पण याचा आन्सर काढू शकतो, पण तसं चुकण्याचे जास्त चान्सेस आहे. पण हे 3च्या पटीत आहे म्हणून 3च्या पटीत इथं 6 वर्षे असतात तर मग गोंधळ निर्माण होते ना, त्याच्यामुळं ह्या पद्धतीनं काढा, कधीच चुकणार नाही तुमचं. ह्यांची बेरीज किती आहे? 100 100 200, 200 100 300, वरती किती आहे? 21 आणि 10 321, नाही 331. यांची बेरीज किती व्हायली? 100 प्लस 110 प्लस 121. बेरीज किती आहे टोटल? 331. 331 यांची बेरीज. हे झालं आपलं 3 वर्षानं, 3 वर्षाचं आहे ना, हे पहिल्या वर्षी, हे दुसऱ्या वर्षी, हे झालं तिसऱ्या वर्षी. ऑप्शन नंबर 3, 3 वर्ष कुठं आहे? इथं आहे. तर आपला आन्सर काय झालं? 3 वर्ष. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करत राहा. तर आपण प्रश्न क्रमांक तिसराकडे वळू. तर हे तिसरा प्रश्न, प्रश्नात काय? दर साल दर शेकडा काही दराने, काही दराने शब्द आला तर आपल्याला काय काढायचं आहे तिथं? दरच काढायचा आहे. तर काही दराने 8,000 रुपये मुद्दलाचे 5 वर्षात 2,400 रुपये व्याज मिळाले तर व्याजाचा दर काय होता? तर आपल्याला व्याजाचा दर विचारला, व्याज किती मिळालं ते सांगितलं, कालावधी दिलेला आहे आपल्याला, मुद्दल रक्कम दिली, काही दराने 8,000 रुपये मुद्दल रक्कम दिलेली आहे, तर आपल्याला काढायचं आहे फक्त दर. दर काढण्यासाठी सूत्र काय आहे? 100 गुणिले व्याज भागिले कालावधी किंवा वर्ष एकच समजा, गुणिले मुद्दल. हे झालं आपलं दर काढण्याचं सूत्र. इथपर्यंत कळालं? ठीक आहे. जसं जसं सूत्र आहे तसं तसं माहिती त्या सूत्रामध्ये भरायची. 100ला 100 गुणिले व्याज किती आहे? 2,400 रुपये व्याज मिळालं, बरोबर. व्याजाला व्याज, व्याज हा नेहमी अंशातच मांडला जातो, व्याजासोबत नेहमी 100 गुणाकारात लिहायचं. जेव्हा आपण हे गणिताची प्रॅक्टिस करत राहू ना तेव्हा आपल्याला सूत्राची पण आवश्यकता नाही, सहज आपण सोडू शकतो प्रॅक्टिस ना. कालावधी किती आहे? 5 वर्ष. मुद्दल रक्कम किती आहे? 8,000.
तीन झिरो वरचे तीन झिरो आपण कट करूया. 1 2 3 1 2 3, 8 1 8, 8 त्रिक 24, 5 1 5, 5 दोन्ही 10, 3 दोन्ही 6, 6% काय आहे आपला दर. हे झालं आपलं फायनल आन्सर. सोप्या पद्धतीत आहे. प्रश्न जरी दिसायला अवघड वाटत असेल पण आन्सर काढायला सोपा आहे. हे प्रश्न रिपीटेड होणार आहे, दरवर्षी हेच प्रश्न रिपीटेड होतात. आपण शिकवलेली पद्धत जर आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट मित्रांपर्यंत पोहोचवा. येणाऱ्या आगामी भरतीसाठी उपयोगी पडेल.